शालेय व्यवस्थापन पत्रकारांपासून काय लपवण्याचा प्रयत्न करते? हे प्रकरण दुसरे बदलापूर तर नव्हे? नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलमधील विद्या प्रबोधिनी मराठी प्रशाला विद्यालयात बुधवारी एक धक्कादायक घटना घडली आहे. इयत्ता 10वीच्या तीन मुलींना त्यांच्या शारीरिक शिक्षण PT शिक्षकाने शाळेच्या वेळेत वर्गात पट्टीने मारहाण केली आहे. वर्गातील मुला मुलींना शाळेच्या बाहेर ट्रॅफिक पार्क विसिटसाठी मुंबई नाका परिसरात शाळेच्या बसने नेले असता प्रवासादरम्यान बसमध्ये मुलींना मुलांच्या शेजारी बसण्यास सांगण्यात आले होते. परंतु या मुली मुलांच्या शेजारी बसण्यास तयार नव्हत्या आणि म्हणून त्या आपल्या मैत्रिणींच्या शेजारी जाऊन बसल्या. मुलींच्या या वर्तणुकीमुळे रागावलेल्या PT शिक्षकाने पुढील 2 दिवस शाळेच्या वेळेत या मुलींना वर्गाबाहेर उभे करत शिक्षा केली व तिसऱ्या दिवशी त्यांना पट्टीने हातावर व दंडांवर मारले. या मारहाणीत मुलींच्या शरीरावर लाल वळ पडले आहेत. या घटनेनंतर चिंताग्रस्त पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापिका वांगीकर यांची भेट घेतली. यावेळी लोकप्रतिनिधींसह सामाजिक संघटनेचे अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापकांनी पत्रकार व लोकप्रतिनिधींना त्यांच्या कॅबिनमध्ये प्रवेश न देता फक्त पालकांना आज प्रवेश दिला. शालेय व्यवस्थापन पत्रकारांपासून काय लपवण्याचा प्रयत्न करतंय? हे प्रकरण दुसरे बदलापूर तर नव्हे? पालकांनी PT शिक्षकाला समोर आणण्याची मागणी केली. मात्र मुख्याध्यापकांनी पालकांसमोर PT शिक्षकाला बोलवण्यास नकार दिला. त्यांनी पालकांना हे प्रकरण जास्त वाढवू नये असे सांगत शिक्षकाला त्या स्वतःच शिक्षा करणार असल्याचे सांगितले. तथापि शाळेच्या पालक शिक्षक संघाचे PTA सदस्यांशी चर्चा केल्यानंतर असे उघडकीस आले की हा पहिला प्रसंग नाही. या PT शिक्षकाने यापूर्वीही विद्यार्थ्यांना शिस्त लावण्यासाठी मारहाण केली आहे आणि अशा अनेक घटना याआधीही घडल्या आहेत. आता पालक आपल्या मुलांच्या, विशेषतः मुलींच्या सुरक्षेबाबत अत्यंत चिंतित आहेत आणि त्यांनी शाळेकडून या शिक्षकावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
तिथे आम्ही जागा बदलली. मुलांजवळ आम्हाला नव्हतं बसायचं तरी बसवलं. तर ते झालं तरी आम्हाला 2 दिवस बाहेर बसवलं आणि आज शिक्षा दिली. आज सरांनी आम्हाला मारलं.
शिक्षा कशाबद्दल दिली?
जागा बदलली म्हणून.
जागा बदलली म्हणून. कोणत्या सरांनी शिक्षा केली?
पलुसकर.
बरं, कशाने मारलं?
पट्टीने.
कुठं मारलं?
हातावर आणि इकडे दंडावर.
बरं, किती मारलं?
खूप मारलं आम्हाला, लाल होईपर्यंत रडलो आम्ही सगळ्या.
बरं, आणि याच्यामध्ये तुला एकटीलाच मारलं का अजून कोण कोण होतं?
नाही, दोन तीन जणी होत्या.
बरं, याच्यामध्ये माहिती अशी मिळते की एक मुलगी बेशुद्ध पण पडली होती मारताना.
हो.
हां, काय झालं होतं तिला?
तिला पण मारलं तर तिला चक्कर येऊन पडली ती.
बरं.
विशेषतः मुलींच्या सुरक्षेबाबत अत्यंत चिंतित आहेत आणि त्यांनी शाळेकडून या शिक्षकावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे, कारण पालक आता अशा घटनांना आळा घालण्यासाठी योग्य ती पावले उचलण्यावर भर देत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.